मराठा आंदोलक आता मुंबईत पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलकांना पोलिसांनी रोखलेलं होतं. काल रात्री आझाद मैदानात यांनी त्यांनी ठिय्या सुद्धा आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगेंच्या मागण्या सरकारनं पूर्ण कराव्यात अशी मागणी या मराठा आंदोलकांनी केलेली आहे. मंत्री शंभूराज देसाईंनी रात्री आझाद मैदानात जाऊन या मराठा आंदोलकांची भेट सुद्धा घेतली आहे. आज मराठा आंदोलकांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेणार असं समजतंय. मराठा आरक्षणासंदर्भातील सरकारच्या मार्गदर्शक मंडळातील माजी न्यायमूर्ती शिंदे, न्यायमूर्ती भोसले आणि न्यायमूर्ती गायकवाड यांच्या भेटीचाही आंदोलकांनी आग्रह केल्याचं सध्या पाहायला मिळते. आणि त्याच संदर्भातली आपण ही तीन दृश्य पाहू शकतो. मंत्रालयाला घेराव घालण्यासाठी पुण्यातील मराठा आंदोलक हे मुंबईत पोहोचले त्यावेळची ही दृश्य आणि मंत्री शंभूराज देसाईंसोबत त्यांची बैठक सुद्धा पार पडली आणि आज आंदोलकांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे.
त्यांचा आग्रह होता की जी सोमवारी आमचं मार्गदर्शक मंडळ आहे मराठा आरक्षणावरती सरकारला मार्गदर्शन करणारं जस्टिस भोसले साहेब, जस्टिस शिंदे साहेब आणि जस्टिस गायकवाड साहेबांचं, त्यांची आपण सोमवारच्या बैठकीसाठी वेळ मागितलेली होती. परंतु आजच्या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं होतं की एक दिवस उद्याचा सुद्धा वाया घालवू नका. मी उद्या सकाळी तिन्ही माननीय निवृत्त न्यायमूर्ती महोदयांच्या महोदयांच्या बरोबर मी स्वतः बोलतो.
तुम्ही काय करता काय? तुम्ही आम्हाला काय देणार आहात की नाही? हा, देणार आहात की नाही हे फक्त एवढंच सांगायचं आहे. फुकट तुम्ही आम्हाला तोंडाला पानं पुसू नका की ह्याला सांगतो त्याला सांगतो, आम्ही विशेष अधिवेशन घेतो. तुमची सत्ता आहे, हा तुमची केंद्रात पण सत्ता आहे, महाराष्ट्रात पण सत्ता आहे. तुम्ही एकदा काय तो आरपारचा सांगा, नाही सांगा नाही देऊ शकत, मग आम्ही मराठा समाज आम्ही आम्ही ठरवू आम्हाला काय करायचं ते, काय तर ठरवू ना. हे जे आज मराठे आलेले आहेत हे सर्व मनोज दादा जरांगेच आहेत, आम्ही सर्व जरांगे आहोत.
मुख्यमंत्री महोदय, तुमच्याबद्दल आदर होता, तुम्ही दिघे साहेबांच्या विचारानं काम करत होता, बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने काम करत होता. आम्हाला अभिमान होता की तुम्ही मराठा मुख्यमंत्री आहात, पण तुम्ही त्या पदाला न्याय दिला नाही. तुम्ही आमच्या आशा पूर्णतः आम्हाला नाराज केला आहे. तुम्ही जर का बळाचा वापर केला, दोन महिन्यावर विधानसभा आहे, आम्ही जर का सगळं मागचं उपसून काढलं तर सांगतो पळायला जागा पुरायची नाही.
आम्हाला हे करताय की बळाचा वापर करून हे करताय, पण आम्ही शिवाजी महाराजांचे खंदे समर्थक, शिवाजी महाराजांचे पाईक आहोत. आम्हाला गनिमी काव्याने पुढे काय करता येईल ते आम्ही करू शकतो. सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मग जरांगे पाटलांना काय झालं तर हे मात्र लक्षात घ्या.
तर आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहू शकतो जे पुण्यातील मराठा आंदोलक आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये ते पोहोचलेले आहेत आणि आज आंदोलकांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असं समजतंय. काय अधिकची माहिती आहे संदर्भातली?
आपण बघितलं रात्री उशिरा शंभूराज देसाई मंत्री आहेत, त्यांनी त्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांची आणि निवृत्त न्यायाधीशांची आज भेट व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. त्यांच्या मागण्या आंदोलक जे आहेत मराठा त्यांच्यावरती गुन्हे मागे घेणं, निजामकालीन ज्या मराठा कुणबीच्या नोंदी आहेत त्याच्या बाबतीत निर्णय घेणं, सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेणं, असे अनेक निर्णय जे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करणं, या गोष्टींसाठी त्यांची ही आजची मुंबई वारी आहे.
हम्म.
मुंबईला ते आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांना त्यांना कालच भेटायचं होतं, मात्र मुख्यमंत्री नसल्यामुळे मुंबईमध्ये त्यांची ही भेट आली. तर मात्र सोमवारी ही भेट होणं असं शंभूराजे म्हणाले होते. मात्र मराठा आंदोलकांनी आग्रह धरलेला आहे की ही भेट ही आजच झाली पाहिजे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची आज भेट करून देण्याचा प्रयत्न केला जाईल.
हो नक्कीच पंकज, भेटीदरम्यान नेमकं काय घडतं, काय चर्चा केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहिती.